अवघ्या 1.5 वर्षाची चिमुरडी रडणं सोडून पोहण्यास शिकली आहे. रत्नागिरीच्या वेदानं सर्वात लहान स्विमर म्हणून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं. रत्नागिरी शहरासाठी अत्यंत अभिमानाची आणि ऐतिहासिक ठरलेली ही बातमी अवघ्या 1 वर्ष 9 महिने वयाच्या वेदा परेश सरफरे या चिमुकलीनं जलक्रीडा क्षेत्रामध्ये विक्रमी कामगिरी नोंदवत राष्ट्रीय स्तरावर आपली मोहर उमटवली. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात अशी म्हण आहे. 1 वर्ष 9 महिन्याच्या या चिमुरडीचे पाय मात्र स्विमिंग पूलमध्ये दिसले. Veda sarfare हिनं केवळ 10 मिनिटांमध्ये 100 मीटर अंतर पोहून एक अविश्वसनीय पराक्रम केला. तिच्या ह्या विक्रमाची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं घेतली. तिची नोंद सर्वात कमी वयाची जलतरणपटू म्हणून झाली आहे. वेदा ही रत्नागिरी येथील सुप्रसिद्ध महेश मिलके स्विमिंग ग्रुपची विद्यार्थिनी आहे. तिनं केवळ 11 महिन्यांच्या कठोर आणि सातत्यपूर्ण प्रशिक्षणानंतर हे अविश्वसनीय यश संपादन केलं.
नमस्कार, मी सौ गौरी महेश मिलके, रत्नागिरीतील महेश मिलके स्विमिंग ग्रुपच्या संचालिका म्हणून काम करते. आजपर्यंत म्हणजे जलतरणात आम्ही इतकी मुलं घडवत आलो आहे, पण त्यामध्ये स्पेशल असं म्हणायचं तर वेदा ही अवघ्या 19 महिन्यांची मुलगी आहे आणि ती आमच्याकडे स्विमिंगचं प्रशिक्षण घेत आहे. खूप चांगला प्रतिसाद आम्हाला देत आहे आणि जगाच्या पाठीवरती ती आपल्या रत्नागिरीचं नाव उंचावते आणि मला या गोष्टीचा अभिमान वाटतो आहे की ती आमच्या महेश मिलके स्विमिंग ग्रुपची विद्यार्थिनी आहे. हे आजच अशी आनंदाची बातमी आहे की एशियन बुक रेकॉर्डमध्ये तिचे नोंद झाले. त्यानंतर नोबल इंटरनॅशनल प्राईज तिला मिळालेलं आहे. त्यानंतर आता आम्ही गिनीज वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिची नोंद करत.
कारण अवघ्या 9व्या महिन्यापासून जेव्हा आम्ही तिला पाण्यामध्ये घातलं आहे तेव्हापासूनच तिने फार छान रिस्पॉन्स दिला आहे व तिच्या रिस्पॉन्सला पाहून मॅडम आणि सरांनी तिच्यावरती खूप मेहनत घेऊन तिला आज घडवलं आहे व आज तिने जगाच्या पाठीवरती इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तसेच एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवले आहे व तेही ती 100 मीटर पोहण्याचा म्हणजे जागतिक विक्रम केला आहे असं मी म्हणू शकेन. कारण की आतापर्यंत जेवढे सगळे रेकॉर्ड आहेत ते फक्त 25 मीटरचे आहेत व तिने हा विक्रम केला आणि मला असं वाटतं की रत्नागिरीसाठी व आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी फारच गौरवाची बाब आहे व नक्कीच ती पुढे ऑलिम्पिकमध्ये जाऊन तिने स्वतःचं देशाचं व आपल्या रत्नागिरीचं व महेश मिलके स्विमिंग ग्रुपचं नाव रोशन करावं असं मला.
वेदाला ह्या विक्रमी कामगिरीसाठी राष्ट्रीय जलतरणपटू, राष्ट्रीय प्रमाणपत्र प्रशिक्षक आणि जिल्हा क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार प्राप्त महेश मिलके आणि गौरी मिलके यांचं अमूल्य आणि निस्वार्थ मार्गदर्शन लाभलं. गौरी मिलके यांनी एक दिवशी वेदाला पाण्यात सोडलं तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिनं पाण्याशी दोस्तीच केली. वेदासारख्या चिमुकलीनं इतक्या लहान वयात राष्ट्रीय स्तरावर स्वतःची ओळख निर्माण केली आहे आणि या चिमुरडीनं 100 मीटरचं अंतर 10 मिनिटं आणि 8 सेकंदात पूर्ण करत देशातील सर्वात लहान जलतरणपटूचा मान मिळवलाय. जलपरी Veda सरफरेची ही ऐतिहासिक नोंद रत्नागिरीच्या क्रीडा नकाशावर एक नवा माइलस्टोन ठरणार आहे. इतर चिमुकल्यांना देखील जलक्रीडेकडे आकर्षित करण्यासाठी ती नक्कीच प्रेरणादायी आहे. Kokan katta news, Ratnagiri.